अहो आप्पा, तुमचं फुल. अहो. पंढरपूरला जाऊन ना माझ्या नशिबाची परीक्षा बघणार आहे. मला ना आतून सारखं वाटतं, माझ्या सौंदर्यावर भाळणारा कोणीतरी येईल आणि माझा उद्धार करेल. कुणास ठाऊक माझ्या नशिबात काय लिहिलंय. मी आणि काका पंढरपूरला जाऊ तेव्हाच एखादा तरुण तिथे भेटला तर काय नाही मग मला पाहिल, भाळेल आणि मला घेऊनही जाईल, माझी सुटका करेल. मग एका रात्री आम्ही दूर कुठेतरी पळून जाऊ, जिकडे आम्हाला कोणी ओळखत नसेल. पहिल्या रात्री ना कृतकर्माचा पाढा वाचेन मी, सांगेन, तुझ्या हृदयाची शपथ घेऊन सांगते, तुला वचन देते, बेईमानी करणार नाही. मला फक्त एक संधी दे, मला तो संधी देईल. मला तो नक्की संधी देईल. जवळ घेईल, त्या केसांचं कौतुक करेल, चुंबन घेईल, म्हणेल, यशा भिवू नकोस, मी तुला अंतर देणार नाही. आणि माझ्याशी लग्न करेल. आणि मग एक दिवस आमचं बाळ येईल. गाई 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 गाई. मग मी ताई काकांना पत्र घालीन, मी फार फार आनंदात आहे, गारंबीला सोडून बरेच दिवस झाले, तुम्हाला पाहावंसं वाटतं.
बाळाच्या बारशाला का नाही आला? यांच्याकडचं सगळे आले होते, माझ्याचकडचं कोणी नव्हतं आलं. मला किती वाईट वाटलं माहितीये? मी रडले सुद्धा. साऱ्यांनी बाळाचे मुके घेतले, पण मला काय त्याचं? जोपर्यंत तुम्ही दोघं येत नाही, त्याला कडेवर घेत नाही, ओ ग माझ्या पिल्लू, त्याचे मुके घेत नाही, तोपर्यंत माझ्या मनाची तृप्ती नाही होत, हो की नाही? आता त्यांना म्हणा निदान पहिल्या वाढदिवसाला तरी या. हो या ग. अरे असं नाही करायचे बाबू. माझ्या केसांचं कौतुक फक्त तुम्ही दोघांनी केलं आतापर्यंत ते. एक तू आणि दुसरे हे. किती गोड आहेत म्हणून सांगू, फारच प्रेम करतात ग माझ्यावर. ताई, काका, हे वैभव बघायला ना तुम्ही याच. अरे हे बघ, बाळ पत्र ओढतंय. असं नाही करायचं. माझ्यासारखं सुंदर आणि यांच्यासारखं गुटगुटीत आहे अगदी. हो या ना. हे असं काही माझ्या आयुष्यात नाही का होणार आता?